अशक्य ही शक्य करतील स्वामी असे अनेकांची श्रद्धा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे दैवत आहेत. दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण, उपासना केली जाते. अगदी हजारो घरांमध्ये स्वामी ग्रंथांची प्रा पारायणे केली जातात. नित्यनेमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्याही फार मोठी आहे. मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेणे, स्वामींच्या आरतीला उपस्थित राहणे, गुरुवारी विशेष करून स्वामींचे दर्शन, पूजन, नामस्प नामस्मरण करणे असा अनेकांचा संकल्प असतो. आपल्याला येणाऱ्या अडचणी, समस्या, संकटे स्वामींना मनापासून सांगितले तर ते भक्तांच्या हाकेला लगेच धावून येतात, संकटमुक्त करतात, अडचणी दूर करतात असे अनेकांचे अनुभव आहेत. स्वामींना जर मनापासून शरण गेलो तर स्वामी मनातील इच्छा पूर्ण करतात. ते अगदी भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे याचा प्रत्यक्ष अनुभव देतात असे अनेक जण आवर्जून सांगतात. परंतु मी स्वतः नियमितपणे स्वामींचे नामस्मरण करतो, सेवा करतो, मठात न चुकता जातो, गुरुवारी विशेष पूजन, नामस्मरण करतो, जे जे शक्य होईल ते ते करतो. असे असूनही स्वामी मनोकामना का बरं पूर्ण करत नाहीत? जी अपेक्षा आहे त्याची पूर्ती का होत नाही असे अनेकांना वाटत असते. आपण कुठे कमी तर पडत नाही ना असे विचारही मनात येत असतात. मनात कायम भीती वाटायला लागते. असे का होते? तर अनेकदा आपण आपल्या इच्छा, मनोकामना, संकल्प हे आपल्या जवळच्या व्यक्तींना, मित्रांना सांगत असतो. त्यातून सकारात्मकता मिळावी हा एकच उद्देश आपला असतो. तशी मनातून अपेक्षाही असते. याबरोबरच आपण स्वामींचे शक्य तेवढे नामस्मरण, यथाशक्ती सेवा करत असतो. मनातील अमुक या इच्छेसाठी आपण स्वामींची अमुक अमुक एवढी सेवा केली आहे असेही सांगत असतो. पण इथे चूक होते. असे सांगितले जाते की मनातील संकल्प, इच्छा, विशेष मनोकामना कुणालाही सांगू नयेत व त्याची वाच्यताही करू नये. तसेच स्वामींचे अमुक करतो, तमुक करतो, स्वामींची एवढी सेवा करतो, तेवढी सेवा करतो असे तर अजिबातच सांगू नये. आपली सेवा, इच्छा गुप्त ठेवावी. तसे बघायला गेले तर आपल्या आयुष्यात ज्या काही बऱ्या वाईट घटना घडत असतात त्या आपल्या कर्मानुसारच घडत असतात. आता यावर कितपत विश्वास ठेवावा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. देवाचे नामस्मरण हे आपल्या मानसिक शांततेसाठी करावयाचे आहे. बाकी फळ आपल्याला कर्माप्रमाणेच मिळते. हे कर्म सगळ्यात महत्त्वाचे असते. बाकी नामजप, नामस्मरण, पारायण हे डॉक्टरांच्या अँटीडोसप्रमाणे कार्य करत असतात.
आपण जर डॉक्टरकडे गेलो तर प्रथम तो आपल्याला तपासतो, नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या देतो. प्रत्येक गोळीचे कार्य हे वेगवेगळे असते आणि त्या सर्व गोळ्या वेळेवर घेतल्यावरच आपल्याला बरे वाटते. अगदी याच युक्तीप्रमाणे ईश्वरीय चिंतन सुद्धा असते. नामस्मरण, नामजप आणि सत्कार्य या सर्व गोष्टी ईश्वरीय डॉक्टराच्या वेगवेगळ्या गोळ्या आहेत, ज्या वेळेवर घेतल्या तर आयुष्यरूपी तब्येत लवकर दुरुस्त होते. बाकी आजारी पडूच नये याकरता जसा शरीराला व्यायाम आवश्यक असतो, अगदी त्याचप्रमाणे मनोकामना पूर्ण करण्यासाठी सत्कर्मरूपी व्यायाम नियमित करावा. परंतु त्या सत्कर्मरूपी व्यायामाला जर नामस्मरण आणि नामजप हे खाद्य दिले तर आयुष्य आणि मन दोन्ही फिट होतात, यात शंकाच नाही. आणि हा नियम फक्त स्वामींच्या भक्ती भक्तीकरताच नसून सर्वांकरता एकच आहे. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.